आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
राज्य जनहित शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा. अतिवृष्टी आणि पूरग्रस्ताची नुकसान भरपाई, अतिवृष्टी आणि पूरग्रस्ताची नुकसान भरपाई, दोन लाखाचं पूरग्रस्तांच्या शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज, पूरग्रस्त शेतकऱ्यांना दोन लाखाचं बिनव्याजी कर्ज. अरे कोण म्हणतोय देत नाही? हेक्टरी फळबागेला दीड लाख रुपये, हेक्टरी पिकाला एक लाख रुपये नुकसान भरपाई. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्ष, दोन्ही उपमुख्यमंत्री लक्ष. वाघोली घराणे, पाटकुलगड, इतर वगळलेली गावं पंचनाम्यात, मोहोळ तालुक्यातली सगळी गावं पंचनाम्यात. कोण म्हणतंय देत नाही? सरसकट कर्जमाफी, विद्यार्थ्याची फी माफ. मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख. माझ्या या मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या पाच महिन्यापासून म्हणजे सहा मे पासून अक्षरशः मे महिन्यात ऊन असताना सातत्याने तो पाऊस चालू झाला, तो आज तागायत पाऊस पडतोय. त्यामुळे सीना नदी, भोगावती नदी आणि भीमा नदीकाठचे शेतकऱ्यांचे, गावागावचे शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेत. पिकं, बागा, जनावरं, घरातलं साहित्य, मोटरी, केबला, ठिबक वाहून गेले. भयानक नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये पंचनामे अजून काही गावचे केलेले नाहीत. वाघोली मंडळ, टाकळी, पाटकुल, पेनूर मंडळ आणि शेटफळ मंडळ हे वगळल्यामुळं या बी गावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी कुणाही कुणालाही शासनाने भेदभाव करू नये या भावनेनं, कारण थंडी वाजती, थंडीच्या महिन्यात एका गावातल्याला थंडी वाजती ना शेजारच्या गावच्याला थंडी वाजत नाही का? का एका गल्लीतल्या माणसाला थंडी वाजती आणि पलीकडच्या गल्लीतल्याला थंडी वाजत नाही का? पाऊस हा सगळीकडेच पडलेला आहे. या धोरणानं मोठेपणा म्हणून आंदोलन केलं आहे. मोहोळ तहसील कार्यालयासमोर सोमवार सात तारखेला आज आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून धरणे आंदोलन केलं. याची दखल घेऊन म्हणण्यापेक्षा माननीय तहसीलदार मुळीक साहेबांचं काम चांगलं आहे. नायब तहसीलदार धांजे साहेब आहेत, त्यांनी आता अर्धा तास आमच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की जेवढ्या अधिकार आहेत आम्ही ती वापरतेत, परंतु आपल्या दुसऱ्या दोन तीन मागण्या अशा महत्त्वाच्या आहेत की या नदीकाठच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांची वाट लागल्यामुळं ते पाच वर्ष आता सावरता येत नाही.
ते पाच वर्ष आता त्यांचं प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई बरोबर दोन लाखाची दोन लाखाचं कर्ज बिनव्याजी दहा वर्षाच्या परतफेडीवरती द्यावं. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून बघतोय मी की कर्ज माफ करताय सरकार, परंतु राष्ट्रीय बँकेचे आणि डीसीसी बँकेचे तर साठ ते सत्तर टक्के कर्ज माझा शेतकरी मल्टी स्टेट बँक पतसंस्थेत घेतोय. त्यामुळे मल्टी स्टेट बँक आणि पतसंस्थेतल्या बँकेला राष्ट्रीय बँकाबरोबर त्याचा समावेश करून ह्या सगळ्या बँकांचं थकीत कर्ज माझ्या शेतकऱ्याचं माफ करावं या मागण्याची ही मागणी आजच्या आंदोलनात केली होती. पाईपलाईनचं कर्ज माफ करावं, अन्यथा आम्ही कवाच आयुष्यात
महिला विभागाचं फायनान्स.
महिला विभागाचं फायनान्सचं कर्ज माफ करावं या मागण्या आमच्या आहेत. बचत गटाच्या महिला त्या सुद्धा भयानक आर्थिक संकटात आहेत माता भगिनी, आणि अशा परिस्थितीत या मागण्या आमच्या पुरवणी मागण्या होत्या. तर आदरणीय तहसीलदार मुळीक साहेबांनी दखल घेऊन त्यांनी आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी प्रस्ताव पाठवला असं आम्हाला लेखी आंदोलनस्थळी येऊन पत्र दिलं धाईंजे साहेबांनी, आणि त्यांनी प्रस्ताव पाठवलाय. आणि यानंतर एक महत्त्वाचा आनंदाची बातमी सांगतो की आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री जे अतिशय जबाबदारीनं काम करतात, आठ दिवसाला पंधरा दिवसाला या जिल्ह्यातल्या समस्या जाणून घेण्यासाठी सर्व शेतकरी सर्वसामान्य नागरिकांना भेटतात, त्यांच्या संबंधित मी आता फोनवरती स्वतः बोललो आदरणीय गोरे भाऊंना, तर त्यांनी ऐकून घेतलं, त्यांना सांगितलं की कुठल्या गावावरती अन्याय होऊ देऊ नका, तुमचं काम चांगलं आहे, फडणवीस साहेब अतिशय जबाबदारीनं काम करतात, शेतकऱ्यांचे कैवारी आहेत तुम्ही आणि फडणवीस साहेब. तर त्यांनी टाकळीगण असो, पेनूर पाटकुल, शेटफळ आणि वाघोली मंडळ या तिन्ही मंडळाचा समावेश व्हावा अशी मागणी केली होती. त्याच्यानंतर पंधरा मिनिटांनंतर पालकमंत्र्यांचं बोलणं नाही झाल्यानंतर पुन्हा आदरणीय पी ए त्यांचे काळे साहेब कर्तव्यदक्ष त्यांचा फोन आला. त्यांनी सविस्तर कुठलं मंडळ घ्यायचं म्हणून त्यांनी लिहून घेऊन त्यांनी मला विचारलं, तरी पण तहसीलदार साहेबांची त्यांची चर्चा झालेली नाही अजून, तरी सुद्धा मी एक आठ दिवस वाट बघतोय, अन्यथा सोमवारी पुढच्या भव्य रस्ता रोको आंदोलन नॅशनल हायवे आपल्या संत निरंकारी बाबांचं जे भवन आहे, मठ आहे, सोलापूर मोहोळ रस्त्यावरती नॅशनल हायवे पुणे, त्याच्यावरती आम्ही रस्ता रोको करणार आहे. ती तारीख आपली मगाची सोमवारी तेरा तारखेला पुढच्या आठवड्यात सोमवारी ठीक दुपारी एक वाजता आम्ही आंदोलन करणार आहे. हजारो शेतकऱ्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी यावं, आळस करू नका, नाहीतर अक्षरशः अन्याय चालू आहे आणि तुम्ही घरात बसूनच अन्याय सहन करताय. हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्याचा आदर्श घ्या. देशाच्या पंतप्रधानाला त्यांनी कायदा बदललेला हायो कायदा पारित करायला भाग पाडलंय. त्यांनी सत्तर ऐंशी शेतकऱ्यांचा बलिदान दिलं. त्यांनी आरक्षणासाठी मराठा आरक्षण असो, ओबीसी असो, धनगर समाजाचा असो, पन्नास पन्नास लाख एक एक कोटी लोक येतात ओबीसीचे. मला अभिमान आहे ज्या त्या जातीच्या आरक्षणासाठी सगळे ओबीसी असो, मराठा असो, धनगर समाज असो एकत्रित येत आहे. पण दुःख असं वाटतंय मला की अठरा पगड नाव शंभर पगड जातीचा शेतकरी असताना लाखोने शेतकरी आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी हमीभावासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, तरच तुम्हाला भविष्यात न्याय मिळेल. म्हणजे दुधाची माती झालेली आहे, कांद्याला भाव नाही, टमाट्याची वाट लागली, ऊसाची बिलं वेळेवर मिळत नाहीत, याची खंत मला स्वतःला भैय्या देशमुख या नात्याने मला आहे. मला दुःख वाटतंय शेतकऱ्यांना तुम्ही एकत्रित येत नाही, आळस करता आणि तमाशाला मुजिकन नाईटला रात्री अकरा वाजता पन्नास पन्नास किलोमीटरवर जाता बघायला. अरे वेळ काढा ना कामासाठी, तुमच्या लेकरा बाळाचा विचार करा रे. आमची काय दोन हजार एकर जमीन आहे काय? अभ्यास करा, आम्ही कोणासाठी लढतो, घरादाराचा लेकरा बाळाचा विचार न करता. तुम्हाला सांगायची वेळ आली, आरक्षणासाठी एकत्रित येता. अरे हे तर पोटचा प्रश्न आहे ना, आपण पिकवलेल्या अन्नाला भाव मिळत नाही, त्याच्यासाठी तुम्ही कुणाचं काय आंदोलन असू ना सहभागी होत आहो ना. अरे तुमच्यासाठी झेल बघतो आम्ही लोकशाहीच्या मार्गाने. ठीक आहे, पालकमंत्र्यांच्या निर्णयाची वाट बघू आणि पुढच्या तेरा तारखेला पुढच्या आठवड्यात सोमवारी आपलं भव्य रास्ता रोको आंदोलन आहे. नॅशनल हायवे चैतन्य हॉटेलच्या पुढं संत निरंकारी भवनच्या समोर ठीक दुपारी एक वाजता. विनंती करतोय शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं. ह्या सगळ्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी दोन लाख कर्ज बिनव्याजी पूरग्रस्त शेतकऱ्यांना, विद्यार्थ्याची फी माफ झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, महिलांच्या बचत गटाचं कर्ज माफ झालं पाहिजे. एवढंच मी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पालकमंत्र्यांना विनंती करतोय आणि आजचं आंदोलन तूर्त स्थगित ठेवलंय की मी पत्रकार बंधू आणि मीडियाला सांगतोय. आणि खरोखरच या मोहोळ तालुक्यातल्या युट्यूब मीडिया आणि दैनिक पत्रकार बंधूंचं मी मनापासून आभार मानतोय. त्यांनी खूप सातत्यानं ही पूर आलेल्या अतिवृष्टी झालेल्या सातत्यानं बातम्या देऊन शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं पण मी शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो.
जनहित शेतकरी संघटनेचा.
भैया साहेब तुम आगे बढ़ो, भैया साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जनहित शेत घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो. जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. भैया साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.